कथा जी होती त्याला इमॅजिन जर करायला गेलं, तशी दृष्टी असेल आणि इमॅजिन करायला गेलं तर ती तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईटच दिसावी. नवीन येतोय, प- दोन हजार पंचवीसमध्ये येतोय म्हणून कलर, याला काय उत्तर नाही आहे. कलरला उलटं कमी उत्तरं मिळत होती मला.
इन्स्टावरती पोस्ट टाकेपर्यंत ठीक आहे, पूर्ण सिनेमाभर ब्लॅक अँड व्हाईट दिसणार आहेस असं काही सांगितलेलं आहे ना आधी?
अ, हो, सांगितलं होतं, पण मला नाही समहाऊ असं वाटलं. भारी असंच वाटलं मला. कोणीही खूप जास्त सुंदरच दिसतो ब्लॅक अँड व्हाईट म्हटल्यावर. असं मला. आणि आपण जुने पिक्चर्स जे होते त्याची ते पाहिलेले होते. त्यातल्या ॲक्ट्रेसेस किती सुंदर अ, दिसायच्या हे पाहिलेलं होतं. तर कुठेतरी आपणही तसे दिसलो तर काय, असा एक विचार आला. सो मला जे
खूप सुंदर दिसलीयस.
तो अभ्यास आहे पूर्ण सिनेमॅटोग्राफीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने की ब्लॅक अँड व्हाईट करायचं आहे तर मग कसं करायचं आहे, काय कपडे असतील, रंगसंगती कशी असेल. कारण हा ब्लॅक अँड व्हाईट म्हणतोय आपण, हे दोनच रंग म्हणतोय, पण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण शेड्स ऑफ ग्रे असतात पूर्ण व्हाईट टू ब्लॅकपर्यंतचे. तर आम्हाला त्याच्यात जास्त इंटरेस्ट होता की ही फिल्म ब्लॅक अँड व्हाईट नाही, ही ग्रे आहे फिल्म, आणि तो ग्रे काय असावा तो टॅप करायचा हा सगळा अभ्यास होता. सो हे करताना करून बघणे हाच त्याच्यात एक्सपेरिमेंटेशन हा खूप मोठा भाग होता. का कलर याला मला काही जस्टिफिकेशन नव्हते फार, पण ब्लॅक अँड व्हाईटला माझ्याकडे खूप प्रोज अँड कॉन्स आणि त्याचं वाय दिस याचे खूप उत्तरं होती.